सोनूम हे एक कृषीशास्त्रज्ञ तानाजी केदार यांच्या कल्पनाशक्तीतून तयार झालेलं वर्ल्ड क्लास उत्पादन आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तानाजी केदार, केदार इंडिया कंपनीचा डायरेक्टर. तर आज तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगण्यात येत आहे की कारण वेगवेगळ्या पिकांमध्ये मर रोग, मर ह्या रोगावर जगामध्ये औषध नाही, पुरे दुनिया में म्हणजे जगात औषध नाही, वर्ल्डमध्ये. तर ह्या मर ह्या रोगावर औषध यशस्वी चाचणी झालेलं आहे. तर केदारो इंडिया कंपनीचं सोनूम हे औषध बॅक्टेरियल ब्लाइट कंट्रोलसाठी औषध वापरलं जातं, व्हायरस कंट्रोलसाठी. त्याच औषधाचा एका शेतकऱ्याने वडोदरा येथे येथील जगनूभाई पटेल जगनूभाई पटेल यांनी वडोदरा येथील शेतकऱ्याने औषध वापरलं होतं, ड्रीपद्वारे वापरलं होतं केळीत. तिथं वडोदरा सध्या भारत देशात वडोदरा इथं केळीवर पनामा विल्ट म्हणून हा रोग येतो. तर खोड आतून सडतं आणि पंधरा दिवस माल काढा आलेला असला तर तो माल खराब होतो. तर वडोदरा इथं पनामा विल्टचं सध्या नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतं. तर त्या कुठल्याही औषध ट्रायल कुठलेही थांबत नाही, तर प्लॉट फेकून द्यावे लागतात. अशा विल्ट विल्ट म्हणजे मर थोडक्यात आतून खोड सडतात. मी वडोदराला भेट देऊन आलेलो आहे. तर पंधरा ते वीस खोड आम्ही कापून बघितलं तर आतून कुजतं. अशा रोगावर दोन वर्षापूर्वी ट्रायल सक्सेस झालेला आहे, परंतु ती स्टीमला खोडाला केळीच्या फवारणी होती, फवारणी करून सक्सेस झाला ट्रायल. तर हे शेतकऱ्याने जगनूभाई पटेल यांच्याकडे नऊ हजार रोपं असल्यामुळे त्यांच्याकडे लेबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी ड्रीपद्वारे केळीला औषध सोडलं होतं एक महिन्यापूर्वी. आता दोन आज अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस, तर एक महिन्यापूर्वी औषध सोडलं होतं. मागील आठवड्यात त्यांनी दुसऱ्या मित्राला एका पाहिजे म्हणून ऑर्डर केली, तर ऑर्डर केली तर ती त्यांना औषध आपण पाठवण्यात आलेलं आहे. तर त्यांनी नऊ हजार झाडासाठी अडीचशे मिली औषध म्हणजे अडीच हजार रुपये फक्त औषध, म्हणजे ॲव्हरेजली किती रुपये खर्च आला त्यांना, तर सव्वीस सत्तावीस पैसे खर्च आला ॲव्हरेजली. तर आपण डाळिंब ह्या पिकासाठी मर रोगासाठी आपल्याला तोच, कारण त्याच पद्धतीचा विल्ट रोग हा डाळिंबावर असू द्या, टोमॅटो असू द्या, वांगी पिकात असू द्या, मोसंबी पिकात तोच रोग आहे. तर आतून खोड सडतं आणि पाण्याच्या शिरा असतात त्या ज्या रक्तवाहिनी असतात त्या बाद होतात, म्हणजे खंडित होतात आणि रद्द होणारा पाणी पुरवठा बंद होतो आणि झाड पिवळं पडून झाड मरतं, असं ह्याचं लक्षण आहे मर रोगाचं, विल्ट रोगाचं. तर त्याबरोबर आपण फवारणी करताना सोनू औषध डाळिंबावर तेलकट रोग, व्हायरस रोग, इतर पिकावर केळीचं व्हायरस कव्हर होतात, तसेच करपाई रोग कव्हर होतो. तर आपल्या ह्या रोगामुळं निमेटोड निमेटोड सुद्धा रिकवर होण्याची शक्यता आहे, कारण एवढं रोग ज्या त्याच्या रोगावर बॅक्टेरियल बाईट म्हणून औषध जगात नव्हतं तेव्हा सोनू औषध यशस्वी झालेलं आहे. तर करपा रोगही थांबतोय, अजून भुरी रोगावरही चालतंय. तर हे निमॅटोड आणि करपा रोग आणि मर रोग ह्यासाठी वेगवेगळ्या पिकावर सोनूम औषधं तुम्ही एक खात्रीने औषध वापरा. तर आतील पाण्याचा पुरवठा खंडित होणे होतो. तर प्रामुख्याने मर रोग कुठल्या कोणत्या पिकात आढळतो त्याबद्दल मी थोडक्यात जरा माहिती देतो. तर मर रोग हा कापूस, केळी, मिरची, डाळिंब, मोसंबी, मूग, शोभेच्या वनस्पती, तसेच टोमॅटो, बटाटो, वांगी, मिरपूड म्हणजे शेंगवर्गीय, पुन्हा अजून चणा आहे, त्या मसूर आहे, वाटाणा, काकडी, मोसंबी अशा पिकामध्ये हा रोग आढळतो. तर ह्या रोगात सोनं औषध वापरण्याचं प्रमाण पण एकदम सोपं आहे. दोनशे लिटर बॅरलमध्ये कशा पद्धतीने द्रावण तयार करायचं, तर हे प्रमाण पण एकदम हाय क्वालिटी हाय कॉन्सन्ट्रेशनचं औषध असल्यामुळं दोनशे लिटर बॅरलमध्ये सोनूम हे औषध, केदार इंडिया कंपनी सोनूम हे औषध आहे. तर वापरण्याचं प्रमाण फक्त नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये डेव्हलप केलेलं औषध आहे. तर दोनशे झाड ज्याचे असतील त्याला फक्त दहा मिली सोनूम औषध वापरायचं आहे. त्यात पंचवीस ग्राम आलं, आल्याच चाकून तुकडं करायचं आहे, तर मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट करून त्याचा अर्क काढायचा आहे. तर दहा मिली कॉस्टिंग फक्त तुम्हाला दोनशे झाडासाठी फक्त शंभर रुपये कॉस्टिंग पडते आहे. दहा मिली सोनूम औषध आहे सांगाय म्हणजे तुमच्या दोन झाडाला म्हणजे फक्त शंभर रुपये खर्च आहे तुमचे दोनशे झाड जर मरायला लागले असतील तर. परंतु ते पॅकिंग आपलं अडीचशे मिली, पाच मिली एक लिटर आहे, ते तुम्हाला किमती पुढे सांगण्यात येतील. तर आपलं पाचशे मिली पाचशे झाडासाठी सांगतो, पाचशे मी म्हणतो पाचशे झाडांसाठी डाळिंबाच्या आपल्याला डाळिंबा शेतकऱ्यांनी अवश्य वापरावं, कारण एक संशोधन आपल्या फायद्यासाठी झालेलं आहे. केळीचं संशोधनाचा संदर्भ घेऊन आपण ह्या पिकावर आपण वापरण्याचं सुरुवात केलेली आहे डाळिंबानी, त्याचा रिझल्ट डाटाही चांगलं भेटत चाललेलं आहे. तर पाचशे झाडासाठी सोनूम हे औषध फक्त पंचवीस मिली औषध टाकायचं आहे. सोनूम औषध पंचवीस मिली औषध टाकायचं आहे आणि पंचवीस मिली औषधाने बासष्ट ग्रॅम अद्रक, बासष्ट फक्त सिक्स्टी टू अद्रक आले चाकून तुकडं करायचं, मिक्सरमध्ये टाकायचं, कब्बर पाणी ओतायचं, पेस्ट करायचे, कापडं घ्यायचं, बादलीत पाणी काढायचा, दोनशे लिटर बॅरलमध्ये टाकायचा आणि ड्रिपद्वारे सोडून द्यायचं. लय काय वेगळी प्रोसेस नाही, किचकट प्रोसेस नाही. आणि एक हजार झाडासाठी फक्त पन्नास मिली, एक हजार डाळिंबा झाड तर पन्नास मिली सोनूम औषध घ्यायचं.